सांग भार्गव, तू तर गाईसला काय रिएक्शन देशील? <laughs> ए मामा बघणार आहे, मामा बघेन, मामा बघेल ना भार्गव. गाईस बघू शकता, अशी अशी मस्ती.
पण प्रेमात पडणार नाही मला नको.
हे गाईस, कसे हो तुम्ही? आहे ऑफिस माहिती सर. आजच्या ब्लॉगला आलो आम्ही SK hotel आणि आता बघूया आपला भार्गव हाय कर. केली परत हरकत. मित्रांनो, बघू शकता ही तंदुरी आणि चना कोळीवाडा.
दाखवतच नाही.
बघू शकता, पावसाळे दिवस आहेत आणि आता कोण नाही आलेला आहे. SK hotel पण जास्त खाली आहे, नाही जेव्हा बघा तर किती भरलेला असतो. आज जास्त करायला लागलाय, बघवा. त्याला वाटते मम्मा व्हिडिओ नाही बघणार, मम्मा व्हिडिओ बघणार आहे. त्याची मागच्या वेळची होळीची नाही रागवलेली ती पेप्सीची व्हिडिओ मम्माने बघितली. सांग भार्गव, तू तर गाईसला काय रिएक्शन देशील? <laughs> ए मामा बघणार आहे, मामा बघेन, मामा बघेल ना भार्गव. गाईस बघू शकता, अशी अशी मस्ती चालू असते. एवढ्या मला खुर्च्या नाही समजल्या कोणासाठी लावल्यात. बरोबर खुर्च्या मज 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 2 16. एवढा मोठा टेबल आणि 16 खुर्च्या, बाबा बाबा. आणि इकडे बघा, हो पावसामुळे किती पक्षी आले, मच्छर. आणि काय त्याचा बघू शकता, बघू शकता मित्रांनो, तुम्हाला SK हॉटेलचा मी एकदा टूर पण दिलेला. हा इथं किचन आहे, माहिती असेल. इथं स्लायडिंगसाठी बघा पूर्ण अंधार. थांबा, मी लाईट चालू करू. आमच्याकडे सगळीकडे लाईटी गेलेल्या आहेत ना, म्हणून इथं फक्त जनरेटर आहे, म्हणून इथं चालू आहे सगळं. हा इथं माकड आवाज काढायला लागलाय. आणि हे बघा, SK हॉटेलमध्ये अजून नवीन केलं आहे. हे बघा, इथून असं आहे म्हणजे ट्रॅकिंगसाठी.
आणि मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करा. 67 सबस्क्रायबर झालेले आहेत आता. आता आपण 100 सबस्क्रायबरच्या जवळ. प्लीज सबस्क्राईब करून टाका.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
बाबू सांग ना, सांग ना प्लीज, जवळ आलोय ना आपण,
प्लीज. आम्ही जवळ आलोय ना.
प्लीज.
प्लीज.
चला आता तुम्हाला पुढं दाखवतो. आता जेवायची अजून ऑर्डर नाही झालेली. इथं मित्रांनो इथं पाणी, तुम्हाला पाणी 10 वेळा दाखवलं इथं, कधी पण बघितलं असेल तर. आता पावसाचं प्रमाण आहे ना, याच्या अंधार आहे म्हणून नीट दिसत नाही. हे बघा रस्ता कसा आहे. त्यामुळे तुम्हाला दोन मिनिटांनी दाखवतो मित्रांनो. मित्रांनो हे बघा, फायनली मला एका पाव आलेला आहे. आता इथं सगळेजण बसले, आता मला एका पाव खातो.
दे.
खाऊन बघ रे.
गरम आहे पप्पा.
आम्ही एक मिनिट.
थोडं मला नाही वाटत.
हे बघ, हे घे इकडे.
काय पप्पा?
खाऊ ना. तू माझा बाबू आहे ना, मग मला काय
थोडं फक्त उकळून देईल.
आ.
चवच नाही त्याला काय.
मोदक.
मित्रांनो फिंगर चिप्स आलेली आहे, बघू शकता. आता फिंगर चिप्स आपण बघायला लागेल टेस्ट करून कशी आहे. फार गरम आहे, गरम आहे. मित्रांनो आता बुचिंग आलेली आहे आणि प्रॉन्स पण आलेले आहे. आता ते पण खाऊन बघूया. प्रॉन्स तवा हा का, आता खाल्ल्यानंतर बघूया.
हे दादा.
हाताने येते ना लिंबू ते.
आता बघू शकता आम्ही आता जेवायला आलोय. इकडे बघा पप्पा आहेत, मम्मा पण बसले.
अजय, पहिल्या तीन गोष्ट, पहिली गोष्ट विचार ना, दुसरी गोष्ट काय?
ऑर्डर आता येते जेवायला. फुल मगाशी तुम्हाला दाखवला तेव्हा गर्दी नव्हती आणि आता बघा किती गर्दी झाली. आणि भार्गव बघा, भार्गव इकडे बघ. फायनली मित्रांनो आत्ता आलेलं आहे जेवण. एवढ्या नंतर आता जेवण आलंय. गर्दी पण एवढीच आहे म्हणून तर तरी आत्ता आलेलं आहे, फक्त कांदा आणि ताटले आलेले आहे. बस हळूहळू आता जेवण येतंय, बघूया काय काय येतो. मग कांदा आणि हे फक्त ताटल्याच आलेले आहेत. एवढी भूक लागली ना, कांदाच खायला लागेल, दुसरा काय पर्यायच नाही राहिला आता.
फायनली आता चिकन हंडी आलेली आहे एवढ्या वेळाच्या नंतर.
Chicken leg piece.
Guys, finally आम्ही हॉटेलवरून आलेलो. रात्री लेट आलो म्हणून डायरेक्ट झोपलो आम्ही, म्हणून आत्ता सकाळी उठून ब्लॉगची एंडिंग करतोय. गाईज, आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब प्लीज करून टाका. आणि भार्गव पण सांगेन तुम्हाला. भार्गव, सांग.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
Peach.
Peach.
Bye bye bye.